बातमी आहे बुलढाण्यामधून. बुलढाण्यातील मेहकरमध्ये दोन गटात वाद झालेला आहे. दोन्ही गटाकडून तुफान दगडफेक झाली आहे. गाड्यांची जाळपोळ करण्यात आली. शहरामध्ये संचारबंदी लागू करण्यात आली आहे. दोन्ही गटातील एकवीस जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बुलढाण्यातील मेहकरमध्ये दोन गटात वाद झालाय. या वादाचं रूपांतर हाणामारीत आणि दगडफेकीमध्ये झाले. दोन्ही गटाकडून तुफान दगडफेक करण्यात आली. एकवीस जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मेहकर शहरातील माळीपेठ भागातील ही घटना आहे. या ठिकाणी दोन्ही गट आक्रमक झालेले पाहायला मिळतात. दगडफेक करण्यात आली, गाड्यांची जाळपोळ करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांकडून आता दोन्ही गटातील या ठिकाणी तणाव निर्माण करणाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. एकवीस जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. शहरामध्ये सध्या संचारबंदी लागू करण्यात आली आहे. किती?
नीलम, काल रात्री दरम्यान मेहकर शहरातील माळीपेठ भागामध्ये दोन गट समोरासमोर आले. यामध्ये प्रचंड दगडफेक झाली आहे. काही गाड्यांची जाळपोळ देखील करण्यात आली आहे. महत्वाचं कारण या संपूर्ण घटनेला असं सांगितलं जात आहे की निवडणूक निकाल हाती आले आणि मेहकरमध्ये तब्बल तीन टर्म निवडून जात असलेले शिंदे गटाचे आमदार संजय रायमुलकर यांचा पराभव झाला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सिद्धार्थ खरात जे निवडून गेलेले आहेत, तीन टर्म आमदार असलेल्या आमदारांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. त्यानंतर कुठेतरी मोठा तणाव जो आहे या निकालानंतर मेहकर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळत होता आणि त्यातूनच कुठेतरी काल रात्री दरम्यान ही दगडफेक या ठिकाणी झाली आणि ही दंगल उसळली होती. पोलिसांनी वेळीच संपूर्ण प्रकरणी या ठिकाणी नियंत्रण संपूर्ण प्रकारचं आणलेलं आहे. काही लोकांना ताब्यात देखील घेण्यात आलेलं आहे आणि माळीपुरा भाग असेल आणि परिसरामध्ये संचारबंदी देखील लागू करण्यात आलेली आहे आणि शहरातील इतर भागात देखील एकशे चौवेचाळीस चे जमावबंदी कलम लागू करण्यात आले. एकंदरीतच पोलीस सध्या संपूर्ण प्रकारावर नियंत्रण ठेवून आहे. मात्र तरीही मेहकर शहरामध्ये तणावपूर्ण शांतता असल्याचं पाहायला मिळत आहे. बाहेरील लोकांना शहरामध्ये येण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. मात्र एक, एक गोष्ट यामध्ये नीलम सांगावीशी अशी वाटेल की निकाल लागल्यानंतर काही या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. सिद्धार्थ खरात आपली विजय मिरवणूक डीजेच्या निनादात या ठिकाणी घेऊन जाणार होते, मात्र तिथंच शिंदे गटाचे काही कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यांनी या डीजेच्या विजयी मिरवणुकीला विरोध केला. मात्र सिद्धार्थ खरात यांनी देखील विजय मिरवणूक आम्ही काढणार नाही, मात्र शांततेच्या मार्गाने आम्हाला आमचा जल्लोष साजरा करू द्यात अशी विनवणी पोलिसांना केली होती. मात्र त्यानंतरही काल रात्री दरम्यान हा घडलेला प्रकार पोलिसांनी निवडला असला तरी या अजूनही मेहकरमध्ये तणावपूर्ण शांतता असल्याचं पाहायला मिळते आणि पोलिसांची मोठी कुमक देखील मेहकर शहरात दाखल झाल्याचं चित्र मेहकरमध्ये पाहायला मिळते.
हम्म
नीलम.
जी धन्यवाद प्रफुल्ल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.